हॅलो, नाणेफेक जिंकले सांगायचा पंच. नाणेफेकचा कौल लागतो संतोष पारकर संघाकडून. हॅलो, कृपया माया पताडे यांनी आपल्या शूटिंग फॉरवर्ड माया पताडे. संतोष पारकर संघाची सलामी जोडी मैदानात विश्वजित आणि पाटील. हॅलो, कृपया पंच संचालकाचा पंच कृपया विधान कसे पाहून याचा विधान कसे. हॅलो, कृपया पंच साम तालुक्याचा पंच. नाणेफेकीचा कौल लागतो संतोष पारकर संघाकडून. प्रथम फलंदाजी करताना सलामी जोडी मैदानात विश्वजित पांचाळ आणि पाटील.
Final shooting करू करू ना.
दोन्ही संघासंघाने नोंद घ्यायची आहे. हा सामना पाच चेंडूचा असेल.
योग्य योग्य, तुमका पण नवीनच घेणार, टेन्शन घेऊ नको.
एक गोलंदाज तीन चेंडू देखील, दुसरा गोल तीन चेंडू आणि हा सामना कंपल्सरी अशी नोंद घ्यायची आहे.
तुमका पण एका पण नवीनच देणार.
दोन्ही संघा संघनायक. कृपया पंच साम तालुक्याचा पंच
Right round wicket, final match.
पाहूया सामने सुरुवात. स्ट्राईकला विश्वजित, नॉन स्ट्राईकला Patil, गोलंदाज रावण.
Let's play.
सुंदर चेंडू म्हणावं लागेल. चेंडू निर्धाव, bat ball संपर्क होत नाही. सुंदर चेंडू म्हणावं लागेल. कृपया अवधू शेट्टी. पुन्हा एकदा रावण ते विश्वजित. सुंदर चेंडू मला वाटतं एक धाव घेण्याचा प्रयत्न
चल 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 प्रथमेश जरा चल.
आणि एक धाव.
माकाही वाईट वाटतं पण काय करू नाही शकत.
पुन्हा एकदा स्ट्राईकला पाटील.
Last ball, last ball.
पत्या तो पाटील. पाहूया फुल चेंडू खेळण्यास सज्ज. हा चेंडू जातो निर्धाव. सुंदर चेंडू म्हणावं लागेल.
तीन बॉलची ओव्हर हा, तीन बॉलची ओव्हर, एक ओव्हर संपली बरोबर ना? एक ओव्हर संपली.
तीन चेंडू सामंत संघ पोचतोय एक धावा.
मस्त बॉलिंग हा. सेकंड बॉलर लक्सो आणि फायनलची मॅच हा.
पुढे तीन चेंडू टाकण्यास सज्ज लक्ष्मण. स्ट्राईकला विश्वजित टू पाटील.
इथे थांबा, इथे थांबा.
तीन चेंडूच्या संबंध संघ पोचतोय बिनबाद एक. पाहूया पुढे चेंडू टाकण्यास सज्ज लक्ष्मण टू विश्वजित.
हा चेंडू होता निर्धाव चेंडू मानावा लागेल.
एल बी नाहीये.
लेग बाय स्वरूपात एक धाव.
क्लिअर एल बी होतं, क्लिअर.
संघ पोचतो बिनबाद दोन. शेवटचे दोन चेंडू शिल्लक.
विशू विशू
पाहूया लक्ष्मण पाटील.
म्हणून फालतूचे मॅची खेळवायचे नाही, याच्यासाठी गरज नसतात त्या.
पाहूया पुढे चेंडू टाकण्यास सज्ज. पाहूया मला ते बघता बघता
Catch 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 out.
फलंदाज बाद. पहिला धक्का बसतोय पाटील स्वरूपात.
मावून घे.
संघ बसतो एक गडी बाद दोन. आणि दिनेचा आनंद घेताना लक्ष्मण आलुरेकर. नवीन फलंदाज भालचंद्र. शेवटचा चेंडू आणि पावसाचं स्वागत होताना पाहूया कोण स्वागत करतो, लक्ष्मण की भालचंद्र. सुंदर चेंडू, चेंडू निर्धाव मला वाटतं आणि फलंदाज बाद. जिंकण्यासाठी सहा चेंडू आणि तीन धावांची गरज.
सहा चेंडू तीन धावा, सहा चेंडू तीन धावा.
कृपया लवकर सामना सजवत आहेत. दोन तीन रन ठेवीन. जिंकण्यासाठी सहा चेंडू तीन. कृपया मायाबाजा संघाने आपले सलामी पाठवायचे आहे.
ओके, धावपळ चालू हा.
मायाबाजाने
हा मग आता काय करणार, पर्याय नाही.
पर्याय नाही, पर्याय नाही, पर्याय नाही. सहा बॉलची मॅच, पण एका बॉलरने तीन तीन बॉल टाकायचे. सहा बॉल तीनच झालेत.
बघ कधी पाऊस येलो बघ.
Final ला पाहू दिलो.
चला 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 बॅट्समॅन रेडी.
कृपया पंच सामना पंच
भाई भाई इकडे हे इकडे इकडे राहा दादा. गुरु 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 भाई राव.
गुरु गुरुकडे राव. भालचंद्र पांचाळ.
सलामी मैदानात रावण टू
तो बघा मरणाचा पाऊस पडतो तिकडे.
Right about the wicket.
साईडला रावण, गोलंदाज भालचंद्र. पाहूया काय करतो. जिंकण्यास सहा चेंडू तीन धावांची गरज. मला फक्त एक धाव घेण्याचा प्रयत्न.
बॉल खय काय दोन रन धावून काढला नाही.
दोन धावा. जिंकण्यासाठी पाच चेंडू एक धावांची गरज. पाच चेंडू एक धावा. अंतिम सामना पाहूया रावण टू भालचंद्र. संतोष पारकर की माया पाताडे. जिंकण्यासाठी पाच चेंडू एक धावांची गरज. भालचंद्र टू कप्टन. आणि मला वाटतं पाहूया झेलची संधी आणि झेल सुटते आणि Final किसान बनतो माया पाताडे संघ.
मी छत्री पकडतो, तू हे पकड, तू कॅप्चर कर. bat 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 घे, bat पहि bat उचल पहिली, bat उचल, bat उचल पहिली, bat उचल. सगळा सगळा परवडला, bat नाही टाकत.
हो नाही, चालू जा चालू जा. त्यासाठी ते रे मी नाही. हो हो
लक्ष्मण आडिवरेकर, कृपया लक्ष्मण आडिवरेकर ताबडतोब इथे यायचं आहे.
लक्षा.
Final सेरेमनी जो बक्षीस वितरणाचा कार्यक्रम आहे तो ताबडतोब करून घ्यायचा आहे.
Final मॅच शेवटी आमच्याकडे आमच्या वाडीतच येते. माया पाताडे ही टीम विनर.
Rainy season.
हा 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 जल्लोष विजयाचा श्री दत्तात्रय सेवा मंडळ भोगले पारकरवाडी व श्री संतोष पारकर मित्र मंडळ कासार्डे आयोजित भोगले पारकरवाडीच्या मैदानावर भव्य दिव्य रबरी बॉल क्रिकेट स्पर्धा आणि या स्पर्धेचा समारोप खरोखरच अप्रतिम सामने झाले आणि या अप्रतिम सामन्यामध्ये महेंद्र पाताडे, माया पाताडे यांचा संघ एकही पराजय नाही, अपराजित राहिलेला संघ या स्पर्धेमध्ये तो महेंद्र पाताडे या संघ मालकाचा मनापासून कौतुक असेल, अभिनंदन असेल व उपविजेता संघ बनतोय.